बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेला लोकचळवळीचं स्वरूप आलं असून लवकरच मुंबईचा हा स्वच्छता पॅटर्न राज्यातल्या सर्व शहरांमध्ये राबवणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मुंबई महापालिकेच्या वतीनं मुंबईत काल विविध ठिकाणी डीप क्लीन अर्थात संपूर्ण स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्याअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वरळी, नागपाडा, माझगाव आणि नायगाव या परिसरात भेट देऊन स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या विद्यार्थ्यांशी आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांशी त्यांनी यावेळी संवाद साधला.
हे अभियान, हे संकल्प जे आहे, हे दिवसेंदिवस त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी होत आहेत आणि म्हणून हे अभियान स्वच्छ होईल. मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे. मुंबईमध्ये हा पॅटर्न राबवतो आपण, परंतु टप्प्याटप्प्याने राज्यातल्या सर्व शहरांमध्ये अशाच प्रकारचा प्रकल्प राबवल्यामुळे मुंबई हा पॅटर्न हा संपूर्ण राज्यभर याची एक ओळख निर्माण होईल.
डीप क्लीन अर्थात संपूर्ण स्वच्छता मोहिमेमुळे लवकरच स्वच्छ, आरोग्यदायी आणि प्रदूषणमुक्त मुंबई पाहायला मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. पालकमंत्री दीपक केसरकर आणि पर्यटनमंत्री मंगलप्रभात लोढा यावेळी उपस्थित होते. नागपाडा इथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभिक उपचार आणि पुनर्वसन केंद्राचं लोकार्पणही करण्यात आलं. तर डॉक्टर ॲनी बेझंट मार्गावरील लवग्रोव उड्डाणपुलाखाली उभारण्यात आलेल्या संत शिल्पाचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते झालं. दरम्यान इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची राज्य सरकारची भूमिका असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला.